अखिल भारतीय साहित्य संमेलनासाठी जानवी आरुषी धनश्रीची निवड. जिल्हा परिषद विद्यालय कामरगावच्या विद्यार्थिनींचे सुश. पीएम श्री जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव येथील तरुण संपादक मंडळाच्या आरुषी भुजाडे, जानवी देशमुख व धनश्री चौके या तीन विद्यार्थिनीची निवड अखिल भारतीय अंकुर साहित्य संमेलनासाठी झाली आहे. एक एक व बारा मे दोन हजार पंचवीस रोजी हे संमेलन संत साहित्यनगरी स्वर्गीय नामदेव रावजी राखोंडे साहित्य नगरी पातूर येथे आयोजित करण्यात आले आहे. या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक तुळशीरामजी बोबडे, उद्घाटक म्हणून प्राध्यापक वसंत पुरके, माजी शिक्षणमंत्री उपस्थित राहणार आहेत. स्वागताध्यक्ष म्हणून प्रसिद्ध साहित्यिक नारायणराव अंधारे यांची निवड झाली आहे. प्राध्यापक डॉक्टर साधना निकम, नितीन देशमुख, आमदार बाळापूर, हिम्मतराव ढाळे, केंद्रीय अध्यक्ष अंकुर साहित्य संघ हर्षवर्धन देशमुख, डॉक्टर संतोष हुशे, वैशाली निकम, डॉ राहुल वानखडे, हनुमंत डोपेवाड, डॉक्टर किरण खंडारे, प्राचार्य डॉक्टर एन एच सिन्हा, रेखाताई शेगोकार, शीलाताई गहिलोत, सदाशिव शेळके, पुष्पराज गावंडे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. दोन दिवस भरगच्च अशा कार्यक्रमांचे आयोजन या साहित्य संमेलनामध्ये करण्यात आले आहे. यावेळी आयोजित महिलांच्या कविसंमेलनात जानवी देशमुख, आरुषी भुजाडे व धनश्री चौके या तिघींची निवड झाली आहे. ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थिनींची निवड अखिल भारतीय साहित्य संमेलनासाठी झाल्याने सर्व स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे. शाळेचे मुख्याध्यापक प्राध्यापक सुरेश राठोड, तरुण संपादक मंडळाचे गोपाल खाडे व नीता तोडकर तसेच दीपाली खोडके व रुपाली लोखंडे यांच्या मार्गदर्शनात यश प्राप्त केले आहे. याआधी मंगरुळ चव्हाळा येथे आयोजित राज्यस्तरीय बाल साहित्य संमेलनात या तिघींनी चमकदार कामगिरी करत बक्षिसे पटकावली होती. हे विशेष. या दोन दिवशी साहित्य संमेलनाचा लाभ घेण्याचे आवाहन अंकुर साहित्य संघाचे वतीने संमेलन पदाधिकारी देवानंद गहिले, कृष्णराव घाडगे, श्रीमती शीलादेवी गहिलोत, प्राध्यापक विठोबा गवई, प्राध्यापक सदाशिवराव शेळके, डॉक्टर शांतीलाल चव्हाण, डॉक्टर मनोहर घुगे यांनी केले आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.